नमस्कार, Ghar ani ti मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मशरूमची अगदी चमचमीत झणझणीत अशी भाजी म्हणजेच masharoom masala. ही भाजी बनवताना आपण कुठल्याच प्रकारचं वाटण घाटण बनवणार नाही, अगदी सोप्यातली सोपी पद्धत आहे. मशरूम बाजारातून आणल्यानंतर तो स्वच्छ कसा करायचा, कसा धुवायचा, कसा चिरायचा, अगदी संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक करा, नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, कमेंट सेक्शनच्या बाजूला म्हणजे जेव्हा तुम्ही कमेंट सेक्शनला उजवीकडून डावीकडे स्वाईप करतात तर त्याच्या बाजूला हाईप नावाचं एक ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्या हाईपवरती जरूर क्लिक करा, त्यामुळे आपले व्हिडिओ जास्तीत जास्त व्ह्युअर्सपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. चला तर मग लगेच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मशरूम आणल्यानंतर सगळ्यात आधी तर आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे. तर दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, याला बरीचशी माती लागलेली असते त्यामुळे अगदी स्वच्छ असे धुवून घ्यायचे. त्यानंतर मशरूमचं जे सगळ्यात वरचं साल असतं ना ते आपल्याला काढून घ्यायचं असतं. अगदी पातळ असं हे साल असतं, तर ह्या जे साल असतं ह्याला सगळ्यात जास्त माती लागलेली असते, त्यामुळे शक्य असेल तर हे काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला अगदी स्वच्छ असे मशरूम मिळतात. चला तर मग आता ह्या सगळ्या मशरूमचे मी इथे साल व्यवस्थित काढून घेते. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने काढायचं. हे पहा, इथे आपल्याला अगदी स्वच्छ असं मशरूम मिळालेलं आहे. आता आपल्याला हे मशरूम चिरून घ्यायचे. आता मशरूम चिरताना जर मोठं मशरूम असेल तर एका मशरूमचे साधारण चार ते आठ काप करायचे आणि अगदी छोटंसं मशरूम असेल तर एका मशरूमचे दोन काप केले तरी चालेल. आणि हो, ही जी शेवटची दांडी आहे ना त्याचा शेवटचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि मी हे पहा, इथे मी आता हे सगळे मशरूम छान चिरून घेते. आता मशरूम चिरून झालेले आहेत, तुम्हाला हवे तसे छोटे मोठे याचे काप करू शकतात, पण आज आपण जो masharoom masala बनवतोय त्यासाठी मध्यम आकाराचे तुकडे आपल्याला या मशरूमचे हवेत. तर हे पहा, मशरूम छान चिरून घेतला. आता याला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात आधी यामध्ये लाल तिखट, हळद आणि थोडासा किचन किंग मसाला घातला. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त घालू शकतो. अगदी पाव चमचा कसुरी मेथी घालायची आणि त्यानंतर दोन चमचे ह्याच्यात दही घालायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे पहा, हे सगळे मसाले मशरूममध्ये अगदी व्यवस्थित एकजीव झाले की त्यानंतर हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान मॅरिनेट होईल. तोपर्यंत इकडे आपण कांदा चिरून घेऊ. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे. हा चॉपरमधनं अगदी बारीक असा चॉप करून घेते. तुम्ही हवं तर सुरीने अगदी बारीक तुम्हाला काप करता येत असतील तर तसंही करू शकतात किंवा मिक्सरमधनं बारीक केले तरी चालेल, पण खूप आपल्याला पेस्ट बनवायची नाही आहे, अगदी असे बारीक याचे काप व्हायला पाहिजे. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं.
तेल कडकडीत गरम झालं, त्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं घातले. जिरं तडतडलं की काही खडे मसाले घालायचे, ज्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी आणि वेलदोडे घातलेत. दोन दोन ह्याची क्वांटिटी घेतलेली आहे. आता ही बारीक चिरलेली जे आलं लसूण आणि कांद्याचे जे काप होते ते ह्या मसाल्यामध्ये घालायचे, म्हणजे फोडणीमध्ये घालायचे आणि चांगले परतून घ्यायचे. हे पहा, कांदा अगदी सोनेरी रंगावर येईल आणि पूर्णपणे तेल सोडेल इथपर्यंत परतून घेतले. त्यानंतर यात एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आणि हा टोमॅटोसुद्धा आपल्याला थोडासा मऊ होईल इथपर्यंत ह्या तेलात शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, टोमॅटो आता छानपैकी शिजलेला आहे. आता याच्यात काही मसाले ॲड करू. सगळ्यात आधी अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट किंवा आपल्या आवडीप्रमाणे तिखटाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतो, पण आपण मशरूममध्ये सुद्धा मॅरिनेट करण्यासाठी तिखट घातलं आहे, त्यामुळे इथे थोडंसं कमीच वापरायचं. आता हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर आपले हे जे मशरूम आहेत ते या फोडणीमध्ये टाकायचे. सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि हे एकजीव केल्यानंतर आपल्याला आता हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मशरूमचे काप जर बारीक असतील तर मशरूम लवकर शिजतील, थोडेसे मोठे काप असतील तर शिजायला मात्र वेळ लागेल. चवीप्रमाणे ह्यात मीठ घातलं. त्यानंतर हे सगळं एकजीव केलं. मशरूमला आपसुकच पाणी सुटतं, पण तरीसुद्धा आपल्याला आवश्यकता वाटत असेल तर ह्याच्यात आपण थोडंसं पाणी ॲड करू शकतो. मी इथे अर्धा कप पाणी फक्त ॲड केलं आहे. हे सगळं चांगलं एकजीव केलं. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि हे जे masharoom masala आहे हा अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचा. साधारण दहा मिनटं मध्यम आचेवरती हा मशरूम मी छान शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर दहा मिनिटांनी चेक करायचं. हे पहा, आपली इथे भाजी किती छान तयार झालेली आहे, छान तर्री याला आलेली आहे. आपण दही घातलंय, टोमॅटो घातले, त्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी साखर तुम्ही यात वापरू शकतात, म्हणजे एक छान आंबट गोड चव या भाजीला येईल. पण मी इथे साखर वापरलेली नाही आहे. ही भाजी अशीच खूप छान लागते, अगदी रेस्टॉरंट स्टाईल होते. तुम्ही ही भाजी जरूर ट्राय करून पहा. खूप पटकन तयार होते, खूप जास्त साहित्य लागत नाही. जे काही साहित्य वापरले त्यात फक्त मशरूम जर आपल्याकडे अवेलेबल असतील तर बाकी ही भाजी करायला काहीच अवघड नाही आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि आता गॅस बंद करायचा आहे. आपली मस्त चमचमीत झणझणीत असं masharoom masala इथे तयार झालं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.